समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
तासगाव नगरपालिकेने स्वच्छता ठेका दिलेल्या V D K facilities private limited Pune company कराराप्रमाणे नागरिकांना सेवा देत नाही. ठेकेदाराने नागरिकांची व प्रशासनाची फसवणूक केली आहे. तेव्हा व्ही डी के कंपनीचा स्वच्छता ठेका तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांचे उपस्थितीत जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली तासगाव नगरपालिकेवर गाढव मोर्चा काढण्यात आला. तासगाव नगरपालिकेने V D K facilities private limited कंपनीला स्वच्छता ठेका चुकीच्या पद्धतीने दिला आहे. सुरुवातीला नगरपालिकेच्या वतीने शहर स्वच्छता अभियानाचा मोठा डांगोरा पिटण्यात आला होता. मात्र या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाला आहे. यामुळे दलित महासंघाने स्वच्छता ठेका रद्दसाठी जोरदार घोषणाबाजी करीत मोर्चा काढला. सदर मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, गणपती मंदिर, सांगली नाका, गुरुवार पेठ, वंदे मातरम चौक, सिद्धेश्वर चौक, कोकणे कॉर्नर, नगरपालिका कार्यालयापर्यंत काढण्यात आला. दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मोर्चातील जोरदार अनोख्या घोषणाबाजीने तासगाव शहर दणाणून गेले. सदर मोर्चाचे निवेदन घेण्यासाठी प्रभारी मुख्याधिकारी अवधूत कुंभार गैरहजर असल्याने संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गेटवर ठिय्या मारत निषेध व्यक्त केला. तासगाव नगरपालिका स्थापनेपासून पहिल्यांदाच ऐतिहासिक गाढव मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाने काढलेल्या गाढव मोर्चा लक्षवेधी व चर्चेचा विषय ठरला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, युवक जिल्हाध्यक्ष बापू बडेकर, अक्षय दोडमणी, आशुतोष देवकुळे, शोभाताई सालपे, प्रमिला गावडे, सृष्टी कांबळे, सनी उल्ला बावस्कर, भाग्यश्री सूर्यवंशी, नितीन जाधव, भाग्यश्री सूर्यवंशी, डॉक्टर महावीर चंदनशिवे, सोनू हंकारे, रामा वारे, पिंटू केंगार, सतीश वारे, राम लोखंडे, गणेश वारे, सोनू हंकारे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तासगाव हे शहर अत्यंत अ, सुंदर, स्वच्छ आणि संवेदनशील असं म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं शहर म्हणून ओळखलं जाते. आज सुद्धा या शांततेचं प्रतीक असलेलं सांगली जिल्ह्यातलं एक तासगाव या ठिकाणाला जे काय एक अ, स्वच्छतेचा ठेका घेणारी एक कंपनी आहे, केडीके व्ही डी के म्हणून एक कंपनी आहे. या कंपनीने ह्या ठेका इतका मदमस्तपणानं चालू केलेला आहे की या ठेक्याला अतिशय मालकी हक्क त्यांनी गाजवत आहेत. या ठिकाणाला गटरी स्वच्छ करणे, कचरा काढणे किंवा कचरा त्या ठिकाणाला नेऊन कचऱ्याची विल्हेवाट लावणे किंवा जो जैविक कचरा आहे तो योग्य पद्धतीनं त्याचे विल्हेवाट लावणे, पण ती कोणत्याही पद्धतीचे हे कार्य करत नाहीत. विनाकारण जे कर्मचारी आहेत तिची दुप्पट बिलं घे पगार घेतात, त्यांना पन्नास टक्के कमी पगारात राबवतात. तसेच या ठिकाणाला घंटागाडी फिरण्याचे काही लेखी आश्वासनं आणि घरपाळ्याच्या पट्टीत तासगावकरांना हे दिलेलं आहे, दर आकारणी दिलेला आहे, शुल्क आकारणी दिलेला आहे. पण या ठिकाणाला ते फक्त शुल्क अंमलात आले, पण त्या ठिकाणाला ज्या व्यवस्था आहेत त्या अंमलात येत नाहीत. तसेच जैविक कचरा ही लोक जाळतात, कचऱ्याची विल्हेवाट लावत नाहीत, कचरा साठवून त्या ठिकाणाला डासाची रोगराईची प्रक्रिया होत आहे. त्यामुळं तासगावच्या नगरीतील आणि एक स्वच्छ असणारं तासगाव हे आता या ठेकेदारामुळं आणि या व्हीडीआय कंपनीमुळं अतिशय अस्वच्छ झालेला आहे. त्या संबंधित जे आता तात्पुरतं चार्ज घेणारे जे मुख्याधिकारी मुख्याधिकारी आहेत ते अवधूत कुंभार या साहेबांचा या ठिकाणाला आशीर्वाद आहे. गेल्या काही काळात भ्रष्टाचार असलेले अनेक संघटनेने अनेक पक्षानं कुंभार यांच्यावर आरोप केलेले आहेत. ते संबंधित जी काय कंपनी आहे यावर आरोप केल्याचा त्यांना राग आलेला असून ती या ठिकाणाला दलित महासंघाचं आंदोलनाचं निवेदन त्यांनी नाकारण्यात आलेलं आहे, त्यामुळे ती या ठिकाणाला आलेलं नाहीत. आज आम्ही या ठिकाणाला येऊन शांततेच्या पद्धतीनं पोलिसांच्या दुंडुकशाहीमुळं आम्ही आज हे निवेदन या ठिकाणाला संबंधित कार्यकारी जे पद आहे पर पदभार आहे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पण येणाऱ्या काळात जर संबंधित निवेदनाची दखल घेऊन ठेकेदारावर व मुख्याधिकारी कुंभारवर कारवाई झाली नाही तर दलित महासंघ स्टाईलनं मुख्याधिकारी का कुंभार व ठेकेदाराला उघडं करून तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली तासगाव नगरपालिकेवर भव्य गाढव मोर्चा काढण्यात आलेला आहे. गाढव मोर्चाचा उद्देश असा आहे की तासगाव नगरपालिकेने पाच सहा वर्षापूर्वी व्हीडीके कंपनीला हा स्वच्छतेचा ठेका दिलेला आहे, परंतु या व्हीडीके कंपनीचे जे काही ठेकेदार आहेत त्या ठेकेदार कंपनीनं स्वच्छतेच्या नियम व अटींचे तंतोतंत पालन करणे गरजेचे होते, परंतु कोणत्याही पद्धतीच्या नियम व अटीचे पालन न करता अतिशय बेशिस्त पद्धतीने हा ठेका चालवलेला आहे. याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर या शहरातील गटारी तुडुंब अशा तुंबलेल्या आहेत, डासांची प्रचंड निर्मिती झालेली आहे, जैविक कचरा असेल, घंटागाड्या असतील, घंटागाड्यावर काम करणारे कामगार असतील, त्या कामगारांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा असतील, अशा अनेक बाबी ज्या आहेत त्या ठेकेदारांना या ठेक्यामध्ये पूर्तता केलेली आढळून येत नाही. कागदोपत्री जी आम्ही माहिती घेतलेली आहे, विनाकारण ठेकेदाराला पैसे देण्यात कोणताही म्हणजे कोणताही सदिच्छा ह्या नगरपालिकेच्या आहेत हे आम्हाला समजत नाही. लोकांची नागरिकांची सेवा महत्त्वाची असताना ठेकेदाराला महिन्याला पाच सहा लाख रुपये का म्हणून आपण बिनाकामाचं खाऊ देतोय जवळजवळ मला वाटतं वीस एक लाख रुपये जर सर्वसाधारण आपण महिन्याला नगरपालिकेच्या वतीने देतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपण पैसे देत असेल ठेकेदाराला, मग त्या प्रमाणात नगरपालिकेकडून किंवा ठेकेदाराकडून व्यवस्थित सेवा सुविधा का दिल्या जात नाहीत, असा प्रश्न हा तासगाव नगरपालिकेला आम्ही दलित महासंघाच्या वतीनं आणि स्थानिक तासगावच्या नगरपालिकेत राहणाऱ्या नगरवासिकांच्या नगरवासियांच्या वतीनं आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमची विनंती आहे की प्रशासनानं तात्काळ तात्काळ कारवाई करून हा व्हीडीकेचा ठेका रद्द करावा आणि एखाद्या चांगल्या कंपनीला ठेका द्यावा, जेणेकरून चांगल्या सुविधा मिळतील. आणि जर का याच्यामध्ये प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास माननीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे संबंधित सीओ जे कोणी असतील त्यावेळेला आणि ठेकेदार याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहे. जय भीम, जय भीम.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.